शिराळामध्ये निघाला हिंदू जन आक्रोश मोर्चा, आमदार नितेश राणेंची मोर्चाला प्रमुख उपस्थिती. शिराळामध्ये हिंदू जन आक्रोश मोर्चा पार पडला. आमदार नितेश राणेंची या मोर्चाला प्रमुख उपस्थिती होती. हिंदू देवदेवतांची आणि साधू संतांची प्रत्यक्ष श्री स्वामी समर्थ महाराजांची विटंबना करणाऱ्या ज्ञानेश महाराववर गुन्हा दाखल करा ही मागणी या मोर्चाच्या माध्यमातून करण्यात आली. तसेच महंत रामगिरी महाराज आणि हिंदुत्ववादी नेते नितेश राणे यांच्या विरोधात एका विशिष्ट समुदायाकडून शरियावादी कृत्य आणि घोषणा देत असंविधानिक मार्गाने निदर्शने सुरू आहेत. या शरियावाद्यांच्या विरोधात देशद्रोहाची कार्यवाही करावी या मागणीसाठी शिराळामध्ये मोर्चाचं आयोजन करण्यात आलं. शिराळामधील अंबामाता मंदिर, मरिमी चौक, सोमवारपेठ, कुर्णे गल्ली, गुरुवारपेठ, कासार गल्ली आणि तहसीलदार कार्यालय येथे या मोर्चाचं सभेत रूपांतर झालं होतं. Bureau report, S B N Marathi, Shirala.